नेते रविंद्र दादा बापूसाहेब पठारे यांचं आगमन झालेले आहे. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं. सर्वांनी आपल्या मुलांना ते शुभेच्छा देण्यासाठी या, या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं मी तिन्ही शाळेच्या वतीने स्वागत करतो. नेते रविंद्र दादा बापूसाहेब पठारे यांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे. त्यांचा या ठिकाणी छोटासा शाळेच्या वतीने सत्कार होत आहे. त्यासाठी मी आपण सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांना नारळ आणि पुष्प पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
आजच्या या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले पुणे महानगरपालिकेच्या कैलासवासी विविध घाटे प्राथमिक विद्यालय तसेच मनपा शाळा क्रमांक पन्नास बी आणि मनपा शाळा क्रमांक त्र्याण्णव बी ऐंशी जी सर्व शाळांच्या संयुक्त विद्यमाने आज वार्षिक स्नेहसंमेलन अर्थात गॅदरिंगचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना उपस्थित असलेले या सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, उपस्थित सर्व कर्मचारी स्टाफ, समोर बसलेले सर्व पालकवृंद आणि सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. येणारं वर्ष आपणा सर्वांना सुख, समृद्धी, आनंद, यशदायी, आरोग्यदायी जावो. हे जात असताना आपल्या मुलांची प्रगती हो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. सुरुवातीलाच मी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार बापूसाहेब पठारे यांच्या वतीने आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की काही कार्यक्रम असल्यामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज त्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी उपस्थित आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जीवनातला हा एक आनंदाचा क्षण असतो. वर्षभर मुलं या दिवसाची वाट पाहत असतात आणि आज या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं तो दिवस या ठिकाणी उगवलेला आहे. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक आनंदाची भावना आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये एक उत्साहाची भावना आहे आणि आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या मुलांचा गुणांचा आणि कलागुणांचा या ठिकाणी त्यांना वाव देण्याकरता उपस्थित झालेलो आहोत. आपले मुलं परफॉर्म कशा पद्धतीने करतायत, मुलं आपले कशा पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रमावरती लक्ष देत आहेत आणि आपले शिक्षक लोक काय करतायत हे या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि अशा सोहळ्यामध्ये उपस्थित राहत असताना मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, परंतु प्राथमिक विद्यालयामध्ये या ठिकाणी मुलं आहेत आणि ही मुले पुढे जात असताना आज बरेचसे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून आजच्या व्यासपीठाच्या माध्यमातून मी पालकांना एक नम्र विनंती करतो की आज सरकारी शाळेमध्ये आपली मुलं आहेत. पूर्वी दहा वर्षापूर्वीचा काळ जर आपण पाहिला तर लोक त्या ठिकाणी महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद शाळे जिल्हा परिषदच्या शाळा असतील, या शाळेमध्ये लोक त्या ठिकाणी मुलं टाकायला मागत नव्हती. त्याचं कारण असं आहे की लोकांना सरकारी शाळेवरती विश्वास नसायचा. परंतु मागच्या दहा ते बारा वर्षापर्यंत मी सातत्यानं पुणे महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या शाळेमध्ये गेल्यानंतर मी या गोष्टीमध्ये एक आमूलाग्र बदल पाहिलेला आहे की पुणे महानगरपालिकेच्या शाळा आणि त्या शाळेतले शिक्षक हे विद्यार्थ्यांकडे ज्या पद्धतीने पालकांची अपेक्षा आहे त्या अपेक्षेच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी शिक्षक लोक त्या ठिकाणी लक्ष देण्याचा प्रयत्न करतायत. हे करत असताना आपली एक पालक म्हणून जबाबदारी आहे की आज समाजामध्ये ज्या गोष्टी आपण पाहत आहे, आज बाहेर गेल्यानंतर आपण समाजामध्ये पाहत आहोत की समाजामध्ये आज तरुण मुलांची काय अवस्था चाललेली आहे. तरुण मुलं मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाकडे चाललेले आहेत, तरुण मुलं मोठ्या प्रमाणामध्ये गुंडगर्दीकडे चाललेले आहेत, तरुण मुलं मोठ्या प्रमाणामध्ये आईवडिलांच्या हाताच्या बाहेर चाललेले आहेत. आज वेगळ्या वेगळ्या ज्या गोष्टी आपल्याला हव्या नको आहेत अशा पद्धतीकडे तरुण मुलं वेगळ्या पद्धतीने चाललेले आहेत. तरुण तरुण मुलं आज मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्सच्या आहारी चाललेले आहेत आणि याकरता शहराचं नाव त्या ठिकाणी बदनाम होत चाललेलं आपण सर्वजण आपल्या डोळ्याने पाहत आहोत. तरुण मुलं कोणती आहेत? अठरा, एकोणीस, वीस म्हणजे साधारणतः अठरा ते पंचवीस वयाची मुलं हे वेगळ्या दिशेने चाललेले आपण सर्व मंडळी पाहत आहोत. आणि भविष्यामध्ये ही जर मुलं आपल्या हातातून जाऊन द्यायची नसेल तर जेवढी जबाबदारी शिक्षकांची आहे तेवढी जबाबदारी पालकांची आहे, हे माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला या ठिकाणी निश्चितपणानं वाटतंय. कारण मी समाजामध्ये फिरत असताना फार समाजाची बिकट परिस्थिती मी डोळ्यासमोर पाहतोय, परंतु डोळ्यासमोर एखादी चुकी चुकीची गोष्टी घडत असताना मी देखील त्याला काहीच करू शकत नाही, अशी परिस्थिती त्या ठिकाणी समाजातल्या तरुण पिढीच्या त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि ही जर पुढे बदलायची असेल तर एक पिढी त्या ठिकाणी पुढच्या पिढीकडे जात असताना आपण जसं म्हणतो की संस्कार पुढे द्यावे लागतात, ते संस्कार देण्याची जबाबदारी आज पालकांची आहे. हे नम्रपणे मी आजच्या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण आजचे माझे शब्द जर आपण हलक्यात घेतले तर भविष्य या मुलांचं खूप अवघड आहे, हे मी या व्यासपीठावरून सांगायला निश्चितपणाने घाबरणार नाही किंवा लाजणार देखील नाही, कारण वस्तुस्थितीच तशी आहे. जेवढी सुशिक्षित पिढी निर्माण झालेली आहे, जेवढी त्या ठिकाणी स्वायत्तता त्या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे, जेवढ्या सुविधा मिळालेल्या आहेत, त्या सुविधेचा फायदा जेवढा आहे तेवढाच तोटा देखील आहे. आणि जाता जाता मी एवढं निश्चित सांगेल की आज पिढी ज्या वेळेला आपण सुधारण्यासाठी आपण ज्या वेळेला प्रयत्न करत असतो, मुलं दहावीला जातोपर्यंत मोबाईल हातामध्ये देऊ नका, ही कळकळीची विनंती आपल्याला सांगतोय. कारण आम्ही अशा गोष्टी पाहिलेल्या आहेत, पोलीस स्टेशनमध्ये जात असताना पोलीस स्टेशनमध्ये जात असताना चौदा पंधरा सोळा वर्षाच्या मुलां मुलांकडून असे प्रकार घडताना पाहिलेले आहेत. मी आता ते बोलू शकत नाही, परंतु हे सगळे प्रकार आहे ना फक्त आणि फक्त मोबाईलमुळे झालेले आहेत. आणि म्हणून मुलांचं जर भविष्य त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी वाचवायचं असेल तर मुलं मोबाईल मधून जेवढे लांब राहतील तेवढा प्रयत्न करा. निश्चितपणाने या मुलांचं कल्याण आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी व्यासपीठाच्या माध्यमातून सांगतो. जास्त वेळ आता याच्या पलीकडे आपला घेत नाही. आणि आज गॅदरिंगचा कार्यक्रम आहे, आज हे वेगळं व्यासपीठ आहे, आज आनंदाचं व्यासपीठ आहे, मुलांनाही आनंद घ्यायचा आहे, पालकांनाही आनंद घ्यायचा आहे आणि हे घेण्यासाठी आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलेला आहात. पुन्हा एकदा व्यासपीठाच्या माध्यमातून शाळेच्या वतीने आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि आपणा सर्वांना, या विद्यार्थ्यांना मी माझ्या पठारे परिवाराच्या वतीनं, वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार आदरणीय बापूसाहेब पठारे यांच्या वतीनं आपणा सर्वांना आपल्या भविष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी शाळेलाही धन्यवाद देतो. छोटासा आदर सत्कार आपण या ठिकाणी केला, आपल्याला देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या ठिकाणी आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये लहान मुलांचा सत्कार करत आहोत बेस्ट परफॉर्मन्स म्हणून. तर सुरुवातीला बोलवतो मी इनया खत्री ज्युनियर के जी या विद्यार्थीचा सत्कार करण्यासाठी तयार आहे. क्लासमध्ये छान उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल त्यांना हा दिला जातो अवॉर्ड. त्यानंतर मी इंग्रजी माध्यमचे जे दोन मुलं आहेत ज्युनियर के जीचे त्यांना बोलवतो. अजान सय्यद ज्युनियर के जी या ठिकाणी या विद्यार्थ्यांचाही सत्कार होत आहे. सर्वांनी जरा टाळ्या वाजवले त्या मुलांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, छोटे मुलं ते. त्यानंतर सिनियर के जी आहे मोहम्मद शेख सिनियर के जी, ह्या विद्यार्थ्यांनी समोर यायचंय. हा सुद्धा best performance of the year आहे. तरी सर्वांनी जरा टाळ्यांचा आवाज वाढवा.
यानंतर मनपा शाळा क्रमांक पन्नास बीची एक अष्टपैलू म्हणून व्यक्ती, म्हणजे आमची छोटीशी चिमुकली जी नाचामध्ये, अं, बोलण्यामध्ये पोपट असलेली विद्यार्थिनी दुर्गा, ही तिचंही अं, साहेबांना विनंती करते की त्यांनी तिचं स्वागत करावं. खूप छान विद्यार्थी, इतकी बोलकी आहे, पोपटच आहे, तिचं कौतुक अं, झालंच पाहिजे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा तिच्यासाठी.
अ, धन्यवाद.